नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात स्वच्छतेचं एक साधन असतं, ज्याला आपण झाडू, कुंचा, केरसुणी किंवा खराटा या नावांनी ओळखतो. तर बऱ्याच घरी आता झाडूची जागा व्हॅक्यूम क्लीनरने घेतली असेल. आधुनिक जगात हे बदल आपल्याला बघायला मिळत आहे, पण स्वच्छता करण्याचं साधन आपल्या घरी आहे हे मात्र नक्की. झाडूला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप म्हणून बघतो. तसं बघायला गेलं तर आपल्या घरामध्ये बऱ्याच अशा वस्तू असतात किंवा बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्यांना आपण देवी लक्ष्मीचं रूप म्हणून बघतो. जसं की आपल्या देवघरामध्ये आपण गाय ठेवतो किंवा जे शेतकरी असतील तर त्यांच्याकडे खरोखर गायसुद्धा असेल तर या गाईलासुद्धा देवी लक्ष्मीचं रूप म्हणून बघतात. गाईचं शेण असतं किंवा गाईच्या दुधातुपापासून जे काही पंचगव्य बनतं तर त्यालासुद्धा देवी लक्ष्मीचं रूप म्हणतात. आपल्या घरासमोर उभं असलेलं आपलं जे वाहन असतं, ज्याच्यावर बसून किंवा ज्याच्यामध्ये बसून आपण इकडून तिकडे प्रवासाला जातो, तर तीसुद्धा आपली लक्ष्मीच आहे असं आपण म्हणतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या मार्गांनी किंवा आपण जे काही कष्ट करतो त्याद्वारे आपल्याला जे धन मिळतं किंवा पैसा मिळतो तर त्यालासुद्धा देवी लक्ष्मीच म्हटलं जातं. आपल्या घरामध्ये स्वयंपाकाच्या कामात म्हणजे ज्यामुळेच खरी अन्नाला चव येते त्या मिठालासुद्धा लक्ष्मीच म्हणतात. आपल्या घरामध्ये सतत कामात असणारी जिती जागती स्त्री, मग ती आपली आई असेल, बहीण असेल, बायको असेल, मुलगी असेल किंवा सून असेल, तर जी कोणी स्त्री आपल्या घरामध्ये आहे तर त्या स्त्री शक्तीलासुद्धा देवी लक्ष्मीचं रूप म्हणून बघितलं जातं. तर अशा बऱ्याच गोष्टींमध्ये देवी लक्ष्मीचं रूप आपण बघतो आणि त्यामध्येच एक झाडूसुद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झाडू संबंधित काही महत्त्वाचे नियम सांगणार आहेत जे वास्तुशास्त्राला अनुसरून आहे. तसं बघायला गेलं तर वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला एक जागा नेमून दिलेली आहे. तर आज आपण फक्त झाडूविषयी माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. झाडूला आपण लक्ष्मी मानतो, त्यामुळे तो सर्वसामान्यपणे सर्वांच्याच घरात असतो. पण हा झाडू सहजरित्या कुणाच्याही दिसण्यात येणार नाही अशा ठिकाणी ठेवावा, कारण ही झाडूरूपी आपली लक्ष्मीच असते. माता लक्ष्मी स्वभावाने चंचल आहे, तिला नजरबाधा होऊ नये या कारणांमुळे झाडू घरात स्वच्छ ठिकाणी सहजरित्या दिसणार नाही असा ठेवावा. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर लहान मुलांची एक सवय असते बघा, लहान मुलांना त्यांची खेळणी सोडून आपल्या घरातील भांडीकुंडी किंवा मग चपला असतील किंवा झाडू असेल त्यांच्यासोबत खेळायला आवडतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलं झाडूशी खेळत असतील तर तो झाडू घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूच्या परिसरात कुठेही पडलेला असतो आणि कधीकधी त्यांच्याकडून तो तुडवला म्हणजे पायंदळीसुद्धा पडतो. तर मग आपणच हळूहळू करून आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावायच्या असतात की झाडूशी खेळायचं नसतं, आपण या झाडूचं काम स्वच्छता करण्यासाठी किंवा झाडलोट करण्यासाठी ठेवतो. तर मग तुम्ही हा झाडू एक प्रकारे लपून ठेवायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. झाडूला कधीही पाय लावू नये किंवा लागू देऊ नये. चुकून कधी पाय लागल्यास त्याच्या पाया पडणं आणि क्षमासुद्धा मागणं.
झाडूने घरातील जाळी जळमटं, केर कचरा नक्की काढावा. चुकूनही विष्ठा किंवा खराब प्रकारची, म्हणजे जिचं आता इथे मी नाव घेऊ शकत नाही, तर अशा प्रकारचा कचरा काढण्यासाठी झाडूचा वापर करून लक्ष्मीचा अनादर करू नये. विष्ठा वगैरे पक्ष्यांची, प्राण्यांची किंवा लहान बाळांची पडलेली असेल तर बऱ्याच वेळा झाडूचा वापर केला जातो, पण त्यासाठी तुम्ही कागद, जाड पुठ्ठा यांचासुद्धा वापर करू शकता. मला तुम्हाला इथे असं सांगायचं आहे की झाडूचा वापर तुम्ही या गोष्टींसाठी करू नका. थोडंसं स्पष्ट सांगायला मला आवडतं, पण मग त्यामुळे तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने समजत असेल तर काहीच हरकत नाही. प्रत्येक भागानुसार वस्तूची किंवा पदार्थांची नावंसुद्धा वेगवेगळी असतात. म्हणजे पदार्थ किंवा वस्तू किंवा कोणतीही गोष्ट एकच असते, फक्त तिची नावं वेगवेगळी असल्यामुळे आपल्याला कदाचित ओळखण्यामध्ये चूकसुद्धा होऊ शकते. जसं की झाडूला कोणी कोणी कुंचा म्हणतं, कोणी खराटा, कोणी केरसुणी, कोणी शिरई, तर कुणी कुणी प्रत्यक्षात झाडूसुद्धा म्हणत असेल. तुम्ही नक्की काय म्हणतात किंवा काय नावाने या झाडूला ओळखतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यामुळे काय होतं, प्रत्येक भागामध्ये वस्तू जरी तीच असली पण तिच्या नावामुळे जी काही विविधता आलेली आहे ती आपल्याला समजते. त्यामुळे तुम्ही मला हे सांगायचं आहे. तर जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की विष्ठा किंवा वेगळ्या प्रकारची घाण कचरा काढण्यासाठी झाडूचा वापर करून लक्ष्मीचा अनादर करू नये. असं ज्याच्या वास्तूमध्ये होतं त्याच्या घरात कर्त्या व्यक्तीच्या मानसन्मानामध्ये कमी जाणवते, पैशाची आवक घटते, कमी होते, पैशाची चणचण जाणवते, परिणामी कर्ज होतं, उधारी होते आणि कधीकधी या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या नातेसंबंधांमध्ये दुरावा येतो किंवा वादविवाद होतात. त्यामुळे ही काळजी तुम्हाला विशेष घ्यायची आहे. नवा झाडू कधी खरेदी करावा यापेक्षा बऱ्याच जणींचा प्रश्न हा आलेला होता की जुन्या झाडूचं नक्की काय करावं, त्याची विल्हेवाट कशी लावावी. जुना झाडू नेहमी शनिवारी किंवा अमावस्येलाच घराच्या बाहेर रीतसर आदरपूर्वक रात्रीच्या वेळी बाहेर टाकावा. हा झाडू तुम्ही नाल्यामध्ये किंवा पाण्यामध्ये फेकू नका, म्हणजे पाण्याच्या ठिकाणी या झाडूचं विसर्जन अजिबात करू नका. मंदिरांच्या ठिकाणी किंवा मग एखाद्या झाडाच्या बुडाशी त्याला फेकून येऊ नका. झाडू तुम्ही निर्जन स्थळी टाकून येऊ शकता की जिथे शक्यतो मनुष्यवस्ती नसते आणि कुणीही तिथे तो ओलांडायला किंवा पाय द्यायला जाणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही तो झाडू ठेवू शकता. बऱ्याच वेळा दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा जुन्या झाडूचा वापर केला जातो. तर तुम्ही तो जुना झाडू सांभाळून तसाच तुमच्या अडगळीच्या खोलीमध्ये वगैरे एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून किंवा पिशवीमध्ये घालून ठेवू शकता. पण तुम्हाला हे करायचं नसेल, घरामध्ये ठेवायचाच नसेल तर तुम्ही दिलेला मार्ग अवलंबू शकता. घरातल्या स्त्रीरूपी लक्ष्मीने कधीही रडक्या किंवा निराश मनस्थितीमध्ये शिव्या श्राप देत किंवा नकारात्मक विचार मनामध्ये ठेवत झाडू मारू नये. नेहमी हसतमुखाने होकारार्थी मनानेच घराला झाडू मारावा, यामुळे घरातली लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये किंवा आपला स्वतःचा व्यापार व्यवसाय असेल, काही दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छतेसाठी झाडू लागतोच. तर हे झाडू आणण्यासाठी उत्तम दिवस कोणते? झाडू तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा रविवार यापैकी कोणत्याही दिवशी आणू शकता, पण ती आणण्याची योग्य वेळ म्हणजे तुम्ही दिवसभरात कधीही झाडू आणा.
संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्हाला झाडू खरेदी करून तुमच्या घरात आणावा लागेल. म्हणजेच काय, एकदा की तिन्ही सांजा झाल्या, सूर्यास्त झाला की तुम्हाला तो झाडू तुमच्या घरात आणता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे वार मी सांगितले, मंगळवार, शुक्रवार किंवा रविवार, यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही दिवसभरात झाडू तुमच्या घरी आणू शकता. आणल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही या झाडूला हळदी कुंकू वाहायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे, थोडंफार पाणी शिंपडायचं आहे, पाण्याचा शिडकावा मारायचा आहे, गोडाचा म्हणजे साखरेचा किंवा तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य या झाडूला दाखवू शकता, धूपदीपांनी ओवाळू शकता. त्यानंतर शनिवार किंवा अमावस्येपासून हा झाडू तुम्ही स्वच्छतेच्या कामासाठी वापरात आणू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे, शक्यतो आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनालाच झाडू विकत घेत असतो, पण आडमध्ये म्हणजे दिवाळी वगैरे काही नाही, पण आपला झाडू आता खराब झालेला आहे, त्याने आपल्याला स्वच्छता करता येत नाही. मग झाडू घेण्याची गरज पडली तर तुम्ही तो बाकी कोणत्याही दिवशी आणा, म्हणजे भलेही त्या दिवशी मंगळवार, शुक्रवार किंवा रविवार नसेल, पण ज्या वेळेस देवी लक्ष्मीच्या संबंधित काही तिथी असेल तर वार बघण्याची गरज नाही, तुम्ही त्या दिवशी सूर्यास्त होण्याच्या आत कधीही झाडू आणू शकता. अगदी पौर्णिमा असेल तरी तुम्ही झाडू खरेदी करू शकता. आणि तुमचा झाडू खराब झालेला असेल तो टाकून देण्यासाठी जसे की मी तुम्हाला काही दिवस सांगितले, तर त्यामध्ये ग्रहणाचा सूतक काळ संपल्यावर, म्हणजे एखाद्या वेळेस ग्रहण आलं आणि भलेही त्या दिवशी वार कोणताही असेल, पण त्याचा सूतक काळ संपल्यावर सुद्धा तुम्ही झाडू म्हणजे विसर्जित करून देऊ शकता. विसर्जित म्हणजे पाण्याच्या ठिकाणी नाही, ज्या जागा मी तुम्हाला सांगितल्या त्या ठिकाणी तुम्ही तो विसर्जित करून देऊ शकता. किंवा मग बरेच जण होलिका दहन ज्या दिवशी असतं त्या दिवशीसुद्धा खराब झालेला झाडू विसर्जित करतात, म्हणजे होळीमध्ये टाकायचा नाही, आपल्याला झाडू जाळायचा नसतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे निर्जन स्थळी म्हणजेच ज्या ठिकाणी मनुष्यवस्ती नाही त्या ठिकाणी आपण झाडू ठेवून येऊ शकतो. जेवण झाल्यावर खाली काहीतरी अन्नपदार्थ सांडले जातातच, तर ते भरण्यासाठी हाताचा किंवा मग पेपरचा, कागदाचा तुम्ही वापर करू शकता. आणि मग तुम्ही ते अन्नपदार्थ बाहेर पक्ष्यांना किंवा मग तुम्हाला कचऱ्यामध्येच टाकायचे असतील तर टाकू शकता, पण झाडूने हे अन्नपदार्थ कधीच झाडू नका. कधी कधी चुकून माकून आपल्याकडून मीठ सांडतं, तर ते मीठसुद्धा झाडूने न भरता सर्वप्रथम ते मीठ सांडलं म्हणून माफी मागायची आणि त्यानंतर हाताने किंवा पेपरच्या मदतीने तुम्ही ते मीठ जमा करू शकता. जर आपण खाली पडलेलं अन्न झाडूने भरलं तर अशामुळे अन्नाचा आणि देवी लक्ष्मीचा म्हणजे दोघांचाही अनादर होतो. ज्या घरात असं केलं जातं त्या घरात नेहमी वादविवाद, कर्जबाजारीपणा, धनधान्यात कमतरता, असमृद्धी आणि निराशा पाहायला मिळते. आणि म्हणूनच सर्वप्रथम ते अन्नपदार्थ कपड्याने, हाताने किंवा मग पेपरच्या मदतीने तुम्ही भरून घेऊ शकता आणि मग त्या जागेवर तुम्ही झाडू मारू शकता. झाडूवर पाय ठेवून किंवा त्याला ओलांडून कधीच जाऊ नये, कारण झाडूला आपण देवी लक्ष्मीचा दर्जा दिलेला असतो. झाडू मारणाऱ्या बाईचा किंवा पुरुषाचा कधीच अनादर करू नये. बऱ्याच वेळा बाहेर आपल्याला स्वच्छतेच्या कामासाठी काही सफाई कामगार दिसतात, त्यांनासुद्धा आपण कधी अपमानास्पद बोलू नये. एक प्रकारे ते स्त्री असो किंवा पुरुष, पण आपल्यासाठी ते देवी लक्ष्मीचंच रूप आहे. सफाईचं म्हणजे स्वच्छतेचं काम करतात, तर आपण त्यांचा नेहमी आदर करावा, म्हणजे देवी लक्ष्मी आपल्याला नेहमी आशीर्वादच देईल. झाडूला कधीही उभं करून ठेवू नये. झाडू नेहमी घरामध्ये आडवा ठेवावा. तुम्हाला माहिती असेल की देवी लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तीसुद्धा आपण बैठ्या स्वरूपात घेतो, उभी घेत नाही. याचं कारण म्हणजे देवी लक्ष्मी स्वभावाने चंचल आहे. उभी असलेली देवी लक्ष्मीची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवली किंवा फोटो तसा लावला तर ती आल्या पावली परत जाण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे आपल्याकडून काही चुकलं माकलं किंवा काहीतरी अशी घटना घडली तर त्यापेक्षा आपण ती बैठ्या स्वरूपात घ्यायची असते, म्हणजे ती निरंतर टिकते. त्यामुळे झाडूसुद्धा आपल्याला उभा न ठेवता आडवा करून ठेवायचा आहे. जणू काही ही झाडूरूपी लक्ष्मी आपल्या घरामध्ये बैठ्या स्थितीमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. झाडूने कधीच कुणालाही मारू नये. असं केल्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि घरामध्ये आजारपण येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घराला शोभा आणणारा, आपल्या घराची स्वच्छता करणारा लक्ष्मीरूप झाडू नेमका आणल्यानंतर कसा वापरावा, कशा पद्धतीने ठेवावा आणि झाडूचं विसर्जन करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करावं, या सगळ्या बाबतीत वास्तूशास्त्र जे काही सांगतं त्यानुसार माहिती दिली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. प्रत्येकाच्या घरी झाडू असतोच, तर ही माहितीसुद्धा त्यांना उपयोगात येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.